की येऊन जाऊन ते कनेरे गावची जमीन आम्ही तिथं मॉडर्न मार्केट करणार होतो तिथं हळदीचा हळकुंड जर आलं तर मी राजीनामा देतो की ती जमीन खासगी मालकाच्या नावावर नाही तुम्ही सातबारा सेतू सुविधा केंद्रावर जा ती जमीन कृषी विभागाच्या नावानं तुम्हाला झालेली पाहायला मिळत ती कोणी मॉडर्न मार्केटच्या नावाखाली खासगी व्यक्तीच्या घशामध्ये जमीन गेलेली नाही आमदार महोदय एवढं खोटं बोलत असेल मला सांगतो इतकं खोटं बोलणारा माणूस आहे की त्याचं म्हणजे असं माणसाला भेटलं की त्याला वाटतं बाबा बाबा हे अतिशय म्हणजे वैचारिक पातळी शून्य असलेले हे लोक आहेत सर्वसामान्य जनतेनं दोन हजार एकोणीस ला गेला बाबा गरीब घराचं पोरग आहे शेतकऱ्याचं शेतकरी कुत्र म्हणून काढलं त्यांच्या कार्य सोबतच्या कार्यकर्तेची सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये निराशा झालेली आहे आम्ही तिथं मॉडर्न मार्केट करणार होतो आणि मी तिथं हळदीचा हळकुंड जर आलं तर मी राजीनामा देतो साहेब तिथं कमीत कमी, कमी पाच एकर मध्ये एकोणतीस प्रकारच्या वेगवेगळ्या जातीच हळदीचं फेर फेरण्यात त्याच्यातून चांगल्या प्रकारची हळद निघाली त्याचे व्हिडिओज आमच्याकडे कृषी विभागाची ती जमीन आहे इतर खासगी व्यक्तीच्या नावावरती जमीन नाही आज तिथं पत्रकार बनलोय तुमच्यात एक सुद्धा सांगतो थी थी मालका थी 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 ते की ती जमीन खासगी मार्गाच्या नावावर नाही तुम्ही सातबारा सुविधा केंद्रावर जा ती जमीन कृषी विभागाच्या नावानं तुम्हाला मिळत ती मार्केटच्या नावाखाली खासगी व्यक्तीच्या घशामध्ये जमीन गेलेली नाही तिथं काहीतरी व्यापारी गाळे काढून ते काहीतरी विकाविकी करून पाच दहा लाख प्रत्येक मागे काढण्याचा जे षडयंत्र होत या षडयंत्राला धुळीस मिळवण्याचं काम आदरणीय महाराष्ट्र एकनाथ भाऊ शिंदे यांनी केलं आदरणीय खासदार आदरणीय यांच्या माध्यमातून हे काम शेतकऱ्याच्या हितासाठी माननीय बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन व प्रक्रिया उद्योगासाठी ती जमीन त्यांनी तो संपादित करून घेतली आणि तिथं आमदार महोदय एवढं खोटं बोलतात मला सांगतो इतकं खोटं बोलणारा माणूस आहे की त्याचं म्हणजे असं माणसाला भेटलं की त्याला वाटतं बाबा <laughs> बाबा हे तर किती लगेच पुढे गेले किती ते याच काय खरं आहे त्याचं काय खरं आहे याची पाहतू, त्याची पाहातून याला जेलमध्ये घालतो आणि याला बर्बाद करतो अतिशय साहेब इतके विचार मी बोलू तर अतिशय म्हणजे वैचारिक पातळी शून्य असलेली हे लोक आहेत सर्वसामान्य जनतेनं दोन हजार एकोणीस ला याला बाबा गरीब घरात पोरग आहे शेतकऱ्याचं शेतकरी कुचरून एक काढला त्यांच्याकडे सोबतच्या सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये निराशा झालेली आहे आपल्या संग चहा प्यायला जेवण करायला आकड्यावर जेवायला येणार आहे म्हणजे आपलं कायच भलं होईल आपल्या आकड्या बसून चकाचक असं काहीतरी होतय काय हे सर्व तेन मातीत मिसळण्याचं काम केलं सोबतच्या कार्यकर्त्यासोबतच या जनतेच्या सुद्धा ज्या काही अशा अपेक्षा होत्या याच भंग करण्याचं काम आदरणीय आमचे मित्र या विधानसभेचे आम आमदार या यांनी केलेले आहे त्यांच्याकडून खूप अपेक्षा होत्या जनतेला किंवा यांच्या माध्यमातून काहीतरी चांगलं होईल परंतु त्या अपेक्षा धुळीत मिसळण्याचं काम केलं आणि त्यांनी काय कमिलं जनता कमी माणसं कमिली माणुसकी कमिली का पैसा कमी हे मला तुम्हाला सांगण्याची गरज नाही त्यांनी काय कमिलं या सर्वसामान्य जनतेला माहित आहे आणि इथून पुढच्या काळातही त्यांनी जे दबाव आज सुरू केलेले विधानसभेची निवडणूक दोन महिन्यावर येऊन घेऊ दिली अवघ्या मला तर वाटतं की वीस सप्टेंबरच्या आसपास आहे विधानसभेचं आचारसंहिता लागेल असं एक आपल्याला अपेक्षित आहे या सर्व गोष्टी समोर असताना त्या मी सर्वसामान्य कार्यकर्ता असो मी एखादा पदाधिकारी असो एखादा लोकप्रतिनिधी असो त्याला मी तुला फंड देतो मी तुला अमुक देतो मी तुला कोटीतच भाषा चालू आहे दाखवत नाहीच पाच कोटी देतो दोन कोटी देतो तीन कोटी देतो इतके दिवस तर साहेब पत्ताच नव्हता की हे कोण्या गटात आहे शरद पवार साहेबाकडे साहेबांकडे अजित पवार साहेबाकडे काहीच मिळ नव्हता हे मुंबईला गेलो की, की दादा आम्ही वसमत मध्ये आलो की मोठे साहेब म्हणजे असं येण्याचं काम चालू होत साहेब या मागच्या पंधरा वीस दिवसाच्या काळामध्ये त्यांनी कुठेतरी आता अजितदादा पवार साहेबांचा सा बॅनर वर फोटो लावायचं काम सुरू केलं मग लोक म्हणजे अरे हे आता दादा संघ आहे मग लोकांना माणसाला आता नाही आता हे दादा आता <laughs> <laughs> मग ते जे जे आ, या गजपती विधानसभेमध्ये त्यांनी सुद्धा दहा वर्षे राज्य केलं असेल आदरणीय दाडेवकर साहेब ते दाडेवकर हो साहेब सुद्धा कुठेतरी वेगळ्या मार्गाने त्यांनी त्यांचं तान काम सुरू केल्यामुळं आणि यांनी यांनी यांचा एक बाजू घेतल्यामुळं लोक याची जी संभ्रमावस्था होती ती संभ्रम अवस्था दूर झाली आणि राष्ट्रवादीची सुद्धा दोन गट प्रखरपणे या वस्तू विधानसभा मतदारसंघामध्ये जनतेला पाहायला मिळाली आणि मग त्यांनी सुरू केलं कोणाला ब्लॅकमेलिंग कशी करायची कोणाला कामाची अपेक्षा आहे बाबा तुला तु दहा लाखाचे देतो तुला एक कोटीचे देतो तुला दोन कोटीचे देतो पण सर्वसामान्य जनतेला मी आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगतो की कुणीही यांच्या दबडाच्या अवतानाला भरू नका कारण राहिला दीड महिना या का। दीड महिन्यामध्ये काय काय काम देणार आहे कोणाला देणार आहे आणि हे तुम्ही ओळखा की पावणे पाच वर्ष का देऊ नये तुम्हाला काम पावणे पाच वर्षे का तुमचं काम केलं नाही पावणे पाच वर्षे सर्वसामान्यांच्या ज्या गोरगरीबाच्या अडचणी होत्या त्या त्याच्यासाठी तुम्ही का धावून गेली नाही सर्व गोष्टीचा तुम्ही कुठेतरी विचार करा लबाड करते लबाड करते की लबाड लांडगं ढोंग करतय लबाड लांडग सोम करतय काढायचा आहे पुन्हा पदरात काढून आणि पुन्हा पुन्हा पाहुणे पाच वर्ष हेच पाडा त्याला माहित आहे की बरोबर दोन महिन्यावर आलं की पुन्हा एकदा अजून लोकांना येण्यात काढण्याचं काम चालू करता येते पुन्हा मग असं चॉकलेट वाटायचे आणि पुन्हा मग आपलं कार्यक्रम पुढे करून द्यायचा या गोष्टीचा सर्व सामान्य कार्यकर्त्यांनी सर्वसामान्य जनतेने कुठेतरी विचार करण्याची गोष्ट आहे आणि ते येऊन जाऊन त्यांचं सांगतात ते आम्ही लोळाची शिबिरे घेते साहेब इथं मला वाटतं आपले काय जंगमवाडं लायन्स क्लब लायन्स क्लबच्या माध्यमातून गोरगरीब मोफत मध्ये ऑपरेशन करण्याचं काम हे चालूच असते त्यांचं पूर्वापार सतत त्यांचं काम वर्षानुवर्ष चालू त्या कामाला कुठेतरी यांनी स्वतःच बॅनर लावले खेड्यापाड्याने आणि स्वतःचे बॅनर लावून ते कार्यक्रम त्यांना दाखविला की मीच करायलो हे सगळं सर्वसामान्य जनतेला काय कोणाला माहित नसते आपल्या सारख्याला काही माहित नाही तर ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेला काय गोष्टी माहीत राहणार आहेत त्यांनी आपलं बॅनर लावलं ती एस टी तिकडून याची जंगमवाडीची लायन्स क्लबची ती लायन्स क्लबवाले वाले नेणं आणणं खाऊ घालणं ऑपरेशन करणं ह्या गोष्टी सर्व स्वतःच्या पैशाने जातात कोणाकडून कसली मदत घेत नाही त्याच्या एस हे उभी हेच फोटो सेशन लोकांना वाटेल मलाच आम्हाला एस टी अनुसवणारी एस टी तिच्या जेवणावर बी हेच तिथं उभी जसं काय ये ना तिथं तांदूळ गेला गहू वेळात काढणार तुम्ही लोकांना किती वेळात काढणार आम्ही इतके दिवस बोलत नव्हतो परंतु ही बोलायची वेळ आलेली आहे कुठं तरी सर्वसामान्य जनतेला ही गोष्ट समजून सांगण्याची वेळ आलेली आहे त्याच्यामुळे मी आज इथं कोट फिट केला आपल्या समोर या सर्व त्याचे खोटारडेपणाचा आव आणून स्वतःला कसं स्वयं घोषित धर्मात्मा करण्याचं काम जे चालू आहे हे कुठं तरी आपल्या सर्वसामान्य जनतेसमोर आणण्याचं काम हे माझ्या सर्व माझ्यासारख्या एका सामान्य तरुणाचं आहे त्यामुळे मी आपल्या समोर या मीडियाच्या माध्यमातून सर्व या बसमत विधानसभा क्षेत्रातील जनतेच्या समोर या गोष्टी मांडण्याचं काम इथं केलेलं आहे आदरणीय संजीव चिखोर साहेबांना मी परत एकदा विनंती करतो की साहेब इथं खूप छोट्या प्रमाणात आपले हे पदाधिकारी म्हणजे जेवढी सर्कल प्रमुख आहे झालेली आहेत शहर प्रमुख आहेत आपली विधानसभा